नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण भावी मातेसाठी ध्यान कसे करावे याची एक झलक ऐकणार आहोत. ध्यान म्हणजे काय, तर मनाचे अवधान, एकाग्रता, तटस्थता, अलिप्तता, तन मनाची शिथिलता, देहाची स्वस्थता आणि चित्ताला स्थिरता. ध्यान म्हणजे चेतनायुक्त गाढ निद्रा. ध्यान म्हणजे मनाची शून्य अवस्था. ध्यानामुळे काय होतं, तर वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार स्ट्रेस रिस्पॉन्स हा रिलॅक्सेशन रिस्पॉन्समध्ये परावर्तित होतो. याचे कारण असे की ध्यान केल्यामुळे, रिलॅक्सेशनमुळे मेंदूच्या पुढील भागात अल्फा आणि थीटा वेव्ज म्हणजे कंपने निर्माण होतात, ज्यामुळे ब्लड प्रेशर, हृदयाचे ठोके, श्वासोश्वास मंद होणे व पोटात दुखणे, पाठीत दुखणे, निद्रानाश या तक्रारी कमी होतात. गर्भवती मातेसाठी तर ध्यान खूपच महत्त्वाचे आहे, कारण जर ती मानसिकदृष्ट्या समतोल अवस्थेत असेल, समाधानी असेल, तर बाळही तसंच मेंटली स्ट्रॉंग होतं. तर ध्यानाला सुरुवात करण्यापूर्वी डोळे मिटून शांत बसायला हवं. सुरुवातीला मनात विचारांची गर्दी उसळते, इतकं की पापण्या मिटणेही कठीण होते, पण नंतर विचारांचा लोंढा हळूहळू कमी होतो. विचार सुरुवातीला जास्त येतात, नंतर मग ते कमी कमी होऊन नाहीसे होतात. ध्यानातून काय साधते, तर प्राणायाम, ध्यान याच्या सहाय्याने मन निर्विकार होते. शरीराला विश्रांती मिळून देह स्वस्थ होत जातो. मज्जातंतूंना विश्रांती मिळते. मेंदूचा समतोलपणा कायम राहतो. न आवडणाऱ्या गोष्टी मनाला त्रास देत नाहीत. व्यवहारातील सर्व गोष्टींचा विसर पडून चित्तात विलक्षण प्रसन्नता प्राप्त होते. त्यातून मिळणारे चैतन्य शरीरातील प्रत्येक पेशीला सचेत करते. ध्यान ही हळूहळू करण्याची पद्धती आहे. आज केलं आणि लगेच तुम्हाला एका दिवसात जमलं असं शक्य नाही. मन शांत होत जातं आणि हळूहळू विश्रांती मिळत जाते. मन एकाग्र होत जातं. हे ध्यानाचे फायदे आहेत. जे आहे जसे जसे स्वीकारावे तसे तसे अशी मनोवृत्ती बनते. आता मी तुम्हाला ध्यानासाठी सूचना देईन, त्या तुम्ही फॉलो करायच्या आहेत व ऐकत ऐकत मेडिटेटिव्ह पोजमध्ये जायचं आहे.
शांत एका ठिकाणी बसायचं आहे किंवा झोपायचं आहे एखाद्या सपाट मऊ शय्येवरती. आता मी इन्स्ट्रक्शन्स देईन, त्या व्यवस्थित फॉलो करा आणि छान ध्यानाची अनुभूती घ्या. हा एक रिलॅक्सेशनचा प्रकार आहे. मनावरील ताण जाण्यासाठी आणि मन शांत करण्यासाठी एक उत्तम रिलॅक्सेशनचा प्रकार म्हणजे ध्यान. चला तर मग ध्यानाला सुरुवात करूया. शांत डोळे मिटून पडायचं. अंगठ्यापासून डोक्यापर्यंत क्रमाक्रमाने शरीर रिलॅक्स करत जायचं आहे आणि शरीराची आणि मनाची ती रिलॅक्स अवस्था अनुभवायची आहे. आपले मन मोठे विचित्र असतं बरं का, द्वाड असतं. त्याला जाणीवपूर्वक कुठेतरी गुंतवावं लागतं, अक्षरशः कामाला लावावं लागतं, नाहीतर मग व्यर्थ काळजी करू लागतं. हो ना, तुमच्या पण मनात सारखं विचार येतात, सारखं मनाची हुरहुर होते, काळजी वाटते. आत्ता गर्भधारणेच्या काळात तर जास्तच. आपण 9 महिने कसे काढणार, बाळाची वाढ व्यवस्थित होईल की नाही, पोटातलं पाणी कमी होईल, आपल्याला बीपीचा त्रास होईल, कुठले आजार होतील, काय होईल, हे होईल, ते होईल. तर अशी मनाची संभ्रमावस्था निर्माण होणं साहजिक आहे. तीच नियंत्रणात आणण्यासाठी आपण ध्यानाचा फायदा करून घ्यायचा आहे. तर नको ते उपद्व्याप करायला मनाला खूप आवडतं. या मनाला स्वतःच्या सूचना द्यायच्या अथवा दुसऱ्याकडून घ्यायच्या व कल्पनेतून पूर्ती करायची कशी ते आपण पाहूया आत्ता करूनच. तर अलगद डोळे मिटा, म्हणा ओम शांती शांती शांती. आता डोळे मिटून तसेच बसा किंवा पाठीवर किंवा कुशीवर झोपा. रिलॅक्स अवस्थेत तुम्हाला ज्या पोझिशनमध्ये रिलॅक्स वाटेल त्या पोझिशनमध्ये बसा किंवा झोपा आणि पुढील इन्स्ट्रक्शन्स ऐकत ध्यान साधना करा. तर आता मी ज्या ज्या अवयवांचे नाव घेईन ते एक एक अवयव रिलॅक्स करत जायचं आहे. याप्रमाणे आपलं संपूर्ण शरीर अगदी रिलॅक्स करायचं आहे. शांत बसा एका ठिकाणी, लांब श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्यायचेत आणि दीर्घ श्वास सोडायचेत. जेवढे शक्य होतील तेवढे हळूहळू पण लांब श्वास घ्यायचे आणि हळूहळू लांब श्वास सोडायचे.
एक एक अवयव रिलॅक्स करत जायचा आहे. याप्रमाणे आपले संपूर्ण शरीर अगदी रिलॅक्स करायचं आहे. लांब श्वास घेत आपल्या दोन्ही पायांच्या अंगठ्यांना रिलॅक्स करा. लांब श्वास घ्या, लांब श्वास सोडा. आपल्या पायाची बोटं, तळपाय रिलॅक्स करा. लांब श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. पायाचा घोटा, पिंडरी, दोन्ही गुडघे रिलॅक्स, मांड्या रिलॅक्स. आता सर्व शरीर रिलॅक्स झालं आहे. पाय रिलॅक्स झाले आहेत. पायावर, गुडघ्यावर आता कसलाच ताण जाणवत नाहीये. डोळे बंद ठेवायचे आहेत. दीर्घ श्वसन सुरू ठेवायचं आहे. लांब श्वास आत घ्या, लांब श्वास बाहेर सोडा. प्रत्येक श्वास बाहेर पडताना आपले अवयव रिलॅक्स करायचे आहेत. आपण पाय रिलॅक्स केलेले आहेत. आता लक्ष ओटीपोटावरती द्या. ओटीपोट रिलॅक्स करा. पोटातील अवयव रिलॅक्स, छाती, हार्ट, फुफ्फुसे रिलॅक्स. लांब श्वास घ्या, लांब श्वास सोडा. दोन्ही हातांची बोटे रिलॅक्स, तळहात, मनगटाचे कोपरे रिलॅक्स, दंड, खांदे, गळा, मान रिलॅक्स. आता पायाच्या अंगठ्यापासून मानेपर्यंत तुम्ही पूर्ण रिलॅक्स झाला आहात. दीर्घ श्वसन सुरू ठेवा. लांब श्वास आत, लांब श्वास बाहेर. आता चेहरा रिलॅक्स करायचा आहे. हनुवटी रिलॅक्स, दात, जीभ, नाक, कान, गाल रिलॅक्स, डोळे, भुवई रिलॅक्स, कपाळ रिलॅक्स, मोठा मेंदू, डोक्यावरचे सगळे केस रिलॅक्स. पूर्ण शांततेची अनुभूती घ्या. पूर्ण शरीर रिलॅक्स करा. पूर्ण हलकं सोडा स्वतःला, पूर्ण हलकं. एखाद्या मोरपिसासारखं तुम्हाला वाटतंय, पूर्ण हलकं. कोणतेही विचार नाही येत मनात, तुम्हाला शांत वाटतंय. पूर्ण लांब श्वास आत, पूर्ण लांब श्वास बाहेर. लक्ष श्वासावर केंद्रित. त्याचबरोबर एक एक अवयव रिलॅक्स करत गेलोय आपण. तळपायापासून डोक्यापर्यंत पूर्ण रिलॅक्स झालोय. आता पायाच्या अंगठ्यापासून डोक्यापर्यंत, केसांपर्यंत तुमचं शरीर पूर्ण अगदी रिलॅक्स झालं आहे आणि एक वेगळीच शांती तुम्ही अनुभवत आहात. कसलेही विचार तुम्हाला आता सतावत नाही आहेत. खूप शांत शांत वाटतंय.
आता मी एक कल्पना रंगवणार आहे आणि मी सांगेन ती कृती तुम्ही कल्पनेतूनच करायची आहे. डोळे मिटलेले ठेवा. कल्पना करा, एक सुंदर सकाळ आहे. सकाळचे 6 वाजलेले आहेत. तुम्ही सारे आटपून शुचिर्भूत होऊन अंघोळ वगैरे आवरून बाहेर पडला आहात. नुकताच पाऊस पडून गेला आहे. हवेत गारवा जाणवतो आहे. आज तुम्हाला छोट्याशा टेकडीवर जाऊन देवाचे दर्शन घ्यायचे आहे. टेकडीच्या दिशेने तुम्ही चालायला सुरुवात केली आहे. हिरवे कंच लुसलुशीत गवत सगळीकडे पसरले आहे. त्यावरून चालताना खूपच सुखाचे वाटत आहे. पायाला तो गवताचा स्पर्श खूप छान वाटतो आहे. चालत चालत तुम्ही आता टेकडीच्या पायथ्याशी आला आहात आणि लागलीच टेकडी चढायला तुम्ही सुरुवात केली आहे. ओम नमः म्हणत तुम्ही टेकडी चढत आहात. गार वारे वाहत आहेत आणि प्रत्येक झुळूक तन्मनास स्पर्शून सुखावून जात आहे. हा मंत्र तुम्हाला नवजीवन नवचैतन्य देऊन जात आहे. तुमच्या बाजूची हिरवीगार झाडी वाऱ्याबरोबर डोलत आहेत. ती जणू तुम्हाला साथ करीत आहेत. आता तुम्ही टेकडीच्या मध्यावर आला आहात. चहूबाजूनी मोठी डौलदार झाडे आहेत. ही गर्द हिरवी वनश्री डोळ्यात साठवत तुम्ही टेकडीकडे चढत आहात. रस्त्याच्या कडेला छोटी झाडे, त्यावर फुललेली इवलीइवली फुले, मजेत बागडणारी फुलपाखरे. खरेच हे दृश्य किती सुखाचे वाटतंय. तुम्हाला चढण्याचे श्रम होत नाहीत की चालण्याचे कष्ट वाटत नाहीत. भगवंताचे दर्शन घ्यावे या भक्तीने तुम्हाला भारून टाकले आहे. आणि तो क्षण आला. वेलीने वेढलेल्या गोलाकार कमानी खालून तुम्ही आत पाऊल टाकलेत आणि आहा, पुढच्याच क्षणी तुम्हास नयन मनोहर अशा मूर्तीचे दर्शन झाले आहे. जे वीतरागी भाव पाहण्यासाठी मन आसवले होते त्या मूर्तीचे विलोभनीय मनोहरी दर्शन घडले आणि कृतकृत्यतेने मन भरून आले आहे. मूर्तीच्या डोळ्यांमधून निघणारे तेजाचे किरण तुमच्या सर्व शरीरावर पसरले आहेत, तसेच ते आपल्या गर्भावरही पसरले आहेत. मूर्तीच्या डोळ्यातून ते तेजश्री तेजाचे कण आपल्या गर्भाला आशीर्वाद देत आहेत की त्याची वाढ पूर्ण व्हावी आणि दिवस योग्य भरले की तो व्यवस्थित या सुखरूप जगात यावा. त्या मंगल पवित्र प्रकाशझोतात तुम्ही बघत आहात आणि तेथून सर्व शरीराला एक तेजाचा स्पर्श झाला आहे. शरीराची पेशीनपेशी, शरीराचा कण कण कसा पुलकित झाला आहे. अवघे शरीर हलके झाले आहे. व्यथा, वेदना, चिंता, विवंचना जाऊन एक निरामय अवस्था तुम्ही अनुभवित आहात. सुख दुःख यांची जाणीव नष्ट झाली आहे. अहंकार विझून गेला आहे. मनातले सर्व अपवित्र भाव निघून गेले आहेत. मन अगदी स्वच्छ झाले आहे. त्या मनात फक्त पवित्र मंगल भाव उमटले आहेत. मन म्हणते आहे, ओम नमः, ओम नमः, ओम नमः. डोळे मिटून तसेच थोडा वेळ राहा. ही विश्रब्ध अवस्था अनुभवा.
आणि थोड्या वेळाने हळूच डोळे उघडा आणि वर्तमानात परत या. मनस्वास्थ्यासाठी स्वतःला गुंतवून, छंदात गुंतवून घेणे, सतत कामात राहणे, श्लोक, मंत्र जप्य जाप्य हे मार्ग तर आहेतच, पण ध्यानधारणा व रिलॅक्सेशन हे मनाला योग्य वळण लावण्याचे सुंदर प्रकार आहेत. स्वस्थ चित्ताने जगणे ही एक कला आहे. प्रत्येक व्यक्तीने ती आत्मसात करायलाच हवी. गर्भवती स्त्रीने तर जास्त प्रयत्नशील राहायला हवे, कारण तुम्ही आरोग्यवान तर बाळ आरोग्यवान. तसेच तुम्ही स्वस्थ चित्ताने जगाल तर बाळही त्याच कृतीने होणार. तुमचे मन आनंदी तर बाळाचे मन आनंदी. तुमचे मानसिकरित्या स्वच्छ, आनंदी आणि शांत चित्ताचे असाल तर बाळही तशाच पद्धतीचे होणार. धन्यवाद.